यूट्यूबचे प्रीमियम न घेता तुम्ही यूट्यूबचीच गाणी तुमच्या मोबाईलचा डिस्प्ले बंद करूनही ऐकू शकताय, तेही फ्रीमध्ये. कसं बघायचं पुढे दाखवतोय.
आता सर्वात पहिला तुम्हाला युट्यूबवरती यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जे गाणं ऐकायचं आहे त्याला तुम्हाला चालू करायचं आहे. आता चालू केल्यानंतर याचा तुम्हाला आवाज तर येतच असेल, बरोबर आहे. हे आवाज आल्यानंतर आता मी काय करतो, शेअर बटनला क्लिक करतो आणि याची कॉपी लिंक बटन आलेलं असतं, ह्याला कॉपी करून घेतो. म्हणजे याची लिंक कॉपी झाली. आता तुम्हाला यायचं आहे डायरेक्ट कुठं, क्रोमवरती. आणि क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काय करायचं आहे, इथं जे तुम्ही जस्ट आता लिंक कॉपी केलेला होता ही तुम्हाला सर्च बॉक्समध्ये पेस्ट करून रन करायची आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला तीच व्हिडिओ आपल्या समोर येते ज्याची आपण कॉपी केलेली होती लिंक. आता लिंक कॉपी केल्यानंतर फक्त एक काम करायचं आहे, थ्री डॉट्सला क्लिक करून शेवटून तीन नंबरला डेस्कटॉप साईट कंपल्सरी चालू करावी लागते. आता याला चालू केल्यानंतर मग मात्र तुम्ही कोणत्याही प्रकारचं गाणं बॅकग्राऊंडला ऐकू शकता. आता मी तुम्हाला ऐकून दाखवतो एक मिनिटामध्ये. आता बॅकग्राऊंडला जायचं आहे आपल्याला. आता गाणं थांबलेलं आहे. आता मी वरून खाली ओढतो, इथं बॉक्स आलेला आहे, याला मी क्लिक करतो. आता मी पूर्णपणे गाणं चालू करून काय करणार आहे, मोबाईल बंद करणार आहे.